काँग्रेसकडून डॉक्टर नामदेव उसेंडी यांना लोकसभेची उमेदवारी. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्रासाठी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसकडून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष माजी आमदार डॉक्टर नामदेव उसेंडी यांना उमेदवारी जाहीर झाली आहे. यामुळे तर्कवितर्कांना पूर्णविराम बसला आहे. गडचिरोली चिमूर लोकसभा क्षेत्र काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीमध्ये काँग्रेसकडे आहे. काँग्रेसकडून माजी खासदार मारुतराव कोवासे, डॉक्टर नितीन कोडवते आणि नामदेव किरसान या इच्छुक उमेदवारांनी पक्षश्रेष्ठीकडे आपली दावेदारी सादर केली होती. मात्र पक्षश्रेष्ठींनी डॉक्टर नामदेव उसेंडी यांच्या नावावर शिक्कामोर्तब केल्याची माहिती प्राप्त झालेली आहे. गडचिरोली येथे आंतरराज्यीय अधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न. लोकसभा निवडणूक 2019च्या पार्श्वभूमीवर नक्षलग्रस्त भागातील जिल्हाधिकारी व जिल्हा पोलीस अधीक्षकांची महत्त्वपूर्ण बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीला छत्तीसगड, तेलंगणा आणि छत्तीसगडमधील लगतच्या जिल्ह्यांचे अधिकाऱ्यांची उपस्थिती होती. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक शैलेश बलकवडे यांनी सादरीकरणाद्वारे तपशीलवार माहिती अवगत करून दिली. जिल्हाधिकारी शेखर सिंग यांनी प्रशासनाची तयारी बाबत माहिती देऊन नक्षली कारवायात नागरिकांची विनाकारण हत्या होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाने सतर्क राहावे असे सूचित केले. ही बैठक पोलीस उप महानिरीक्षक अंकुश शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. राष्ट्रवादी काँग्रेसची पहिली यादी प्रसिद्ध. राष्ट्रवादी काँग्रेसने लोकसभा निवडणुकीसाठी आपली उमेदवारांची पहिली यादी प्रसिद्ध केली आहे. पहिल्या यादीत राष्ट्रवादीकडून एकूण 10 उमेदवारांच्या नावाची घोषणा केली आहे. पहिल्या यादीतील उमेदवार रायगड सुनील तटकरे, बारामती सुप्रिया सुळे, सातारा उदयनराजे भोसले, बुलढाणा राजेंद्र शिंगणे, जळगाव गुलाबराव देवकर, परभणी राजेश विटेकर, ईशान्य मुंबई संजय दीना पाटील, ठाणे आनंद परांजपे, कल्याण बाबाजी बाळाराम पाटील, हातकणंगले स्वाभिमानी शेतकरी संघटनेला पाठिंबा, लक्षद्वीप मोहम्मद फैजल यांचा समावेश आहे. गुवाहाटी येथील राष्ट्रीय एकता शिबिरामध्ये महाराष्ट्राच्या संघाने सादर केली राज्याची विविधांगी संस्कृती. भारत सरकार युवा कार्यक्रम आणि क्रीडा मंत्रालय व राष्ट्रीय सेवा योजना क्षेत्रीय निर्देशालय गुवाहाटी आसाम यांच्या संयुक्त विद्यमाने आसाम डॉन बॉस्को युनिव्हर्सिटी गुवाहाटी येथे राष्ट्रीय एकात्मता शिबिर 8 ते 14 मार्च या कालावधीत पार पडले.
या शिबिरात महाराष्ट्राच्या संघाने महाराष्ट्रातील सांस्कृतिक विविधता सादर करून उपस्थितांचे मन जिंकले. सदर शिबिरात संपूर्ण भारतातून राष्ट्रीय सेवा योजनेचे 15 राज्यातील तसेच ईशान्येकडील 7 राज्यांचे एकूण 270 स्वयंसेवक सहभागी झालेले होते. शिबिरामध्ये महाराष्ट्र राज्याच्या रासेयो संघाचे संघनायक प्राध्यापक गुरुदास डी बल्की यांच्या नेतृत्वाखाली गोंडवाना विद्यापीठ गडचिरोलीशी संलग्नित विविध महाविद्यालयातील 10 विद्यार्थी या शिबिरामध्ये महाराष्ट्र राज्याचा संघ म्हणून सहभागी झाले होते. गडचिरोली जिल्ह्यात BSNLची ब्रॉडबँड इंटरनेट सेवा विस्कळीत. शहरातील काही भागासह जिल्ह्यातही अनेक ठिकाणी BSNLची ब्रॉडबँड इंटरनेट सेवा विस्कळीत झाली आहे. त्यामुळे डिजिटल इंडियाचे स्वप्न पूर्ण होण्यास BSNL अडचण निर्माण करीत आहे. मात्र संबंधित विभागाचे याकडे पूर्णतः दुर्लक्ष होत असल्याचे दिसून येत आहे. जिल्ह्यातील सुगम व दुर्गम क्षेत्रात BSNL broadband internet सेवा पुरवत असून अनेक शासकीय कार्यालये, अधिकोष, खाजगी कार्यालय या सेवेवर विसंबून असतात. मात्र गेल्या महिन्यापासून BSNLची सेवा विस्कळीत झाल्यामुळे अनेकांना याचा फटका बसत आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गायत्री शक्तिपीठ मंदिरातील चोरी 24 तासात केली उघड, मुद्देमालासह 3 आरोपी गजाआड. चंद्रपुरातील रामनगर पोलीस स्टेशन येथे 12 मार्च रोजी ऐतिहासिक शक्तिपीठ मंदिरात चोरी झाल्याची तक्रार दाखल होताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गुन्हा तपासात घेऊन संशयितांना ताब्यात घेतले. त्यांना विचारपूस केली असता त्यांनीच ही चोरी केल्याचे उघड झाले. या प्रकरणी मुद्देमालासह 3 आरोपींना 24 तासात अटक करण्यात आली. वैभव दिलीप जातेगावकर राहणार समाधी वार्ड, आकाश केशव दखने राहणार गोपालपुरी हनुमान मंदिर चंद्रपूर असे आरोपींचे नाव असून आणखी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. सोशल मीडियावर सायबर सेलची नजर. आगामी लोकसभा निवडणूक काळात सोशल मीडियाचा वापर काळजीपूर्वक करण्यात यावा. सोशल मीडियावर पोस्ट होणाऱ्या मजकुरावर पोलीस विभागाच्या सायबर सेल करडी नजर ठेवून आहे. नागरिकांनी फेसबुक, व्हॉट्सअप, ट्विटर, इंस्टाग्राम व इतर सोशल साईटवर निवडणूक काळात आक्षेपार्ह मजकूर पोस्ट करणे बेकायदेशीर आहे. नागरिकांनी अशा पोस्ट व्हायरल अथवा शेअर करू नये, अन्यथा कडक कारवाईला समोर जावे लागेल. लग्न जुळवण्याच्या संकेतस्थळावरून महिलेला 17 लाख रुपयाचा गंडा. लग्न जुळवण्याच्या संकेतस्थळावरून अमेरिकेतील तोतया अभियंत्याने महिलेला 17 लाख रुपयाचा गंडा घातल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी ठाण्यातून एका आरोपीला अटक करण्यात सायबर पोलिसांना यश आले आहे. निखिल कुमार सिंग असे आरोपीचे नाव असून या प्रकरणी आणखी 2 आरोपींचा शोध पोलीस घेत आहेत.
नियमभंग करणाऱ्या प्रिंटर्सला 6 महिन्याची शिक्षा. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी कोणतेही मुद्रण साहित्य व फ्लेक्स लावताना निवडणूक काळामध्ये घ्यावयाच्या काळजीचे व कायद्याचे पालन करणे अत्यंत आवश्यक असून त्यांचे उल्लंघन करणाऱ्या प्रिंटर्सवर 6 महिन्याची शिक्षा होऊ शकते, अशी माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. लोकप्रतिनिधित्व अधिनियम 1951 कलम 127 अ या आणि त्याद्वारे निवडणूक पत्रकांच्या छपाईवर आणि प्रसिद्धीवर घालण्यात आलेले निर्बंध घालण्यात आले आहे. याकडे सर्व राजकीय पक्षाचे, निवडणूक लढविणाऱ्या उमेदवारांचे आणि मुद्रणालयाच्या चालक व मालकाचे लक्ष वेधण्यात येत आहे.